श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते. त्यांच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. काही राशींवर गणपती बाप्पाची विशेष कृपा असते. जाणून घ्या गणपती बाप्पाच्या प्रिय राशी कोणत्या आहेत. प्रथम पूजनीय गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न हरणारा मानला जातो. बुद्धिदाता, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, गजानन, वक्रतुंड, एकदंत अशी अनेक नावे बाप्पाला आहेत. सध्या गणेश उत्सवाची तयारी सर्वीकडे सुरू आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सर्व लोक गणेश चतुर्थीची आतुरतेने वाट बघतात. यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असून 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. गणेश पूजनात हे दिवस हर्ष उल्हासात लगेच निघून जातात. गणेश उत्सवादरम्यान सर्व मंदिरामध्ये, घरी तसेच सार्वजनिक मंडळांमध्ये आकर्षक सजावट करण्यात येते. गणेश उत्सवाच्या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा आपल्या भक्तांमध्ये राहतो आणि त्यांची सर्व दुःख दूर करून त्यांना आनंद देत असतो. यावेळी भगवान गणेश आपल्या भक्तांवर विशेष कृपा करत असतो. तसेच बुध ग्रह हा बुद्धिमत्ता, समृद्धीचा कारक आहे आणि त्याचा संबंध भगवान गणेशाशी आहे. ज्योतिषशास्त्रात ज्या राशींचा बुध शुभ मानला जातो त्यांच्यावर गणेशाची विशेष कृपा असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी भगवान गणेशाला अतिशय प्रिय मानल्या जातात. या राशींवर गणपती बाप्पा नेहमी कृपा करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. चतुर्थी तिथी आज संध्याकाळी 5:38 राहील. तसेच आज ब्रह्मयोग जुळून येणार आहे, जो रात्री 11:16 असेल.
आज शनिवारी चित्रा नक्षत्र दुपारी 12:34 जागृत असणार आहे. तसेच आज अभिजित मुहूर्त 11:44 सुरू होईल, ते 12:32 असेल. तसेच शनिवारी पहाटे 9 वाजता सुरू होईल, ते 10:30 असेल. चला बघूया गणपती बाप्पाच्या आवडत्या 5 राशी कोणत्या आहेत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर 1, मेष राशी. मेष राशीचे लोक गणपतीला खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की या राशीच्या लोकांवर श्री गणेश नेहमी कृपा करतात. त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक प्रत्येक कामात यशस्वी होतात. गणपतीच्या कृपेने त्यांची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतात. या राशीचे लोक ज्ञानी आणि शूर असतात. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते. त्यामुळे त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक कोणत्याही कामाचा काळजीपूर्वक विचार करतात आणि त्यात यश मिळवतात. मेष राशींना अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. तुमचा भाग्योदय होईल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला विविध क्षेत्रात चांगल्या संधी मिळू शकतात. बऱ्याच काळापासून पूर्ण न झालेली तुमची इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. कुटुंबात सुख शांती नांदण्याची शक्यता आहे. या काळात बाप्पाच्या कृपेने तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी विचार करून घ्या.
गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. या काळात उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नंबर 2, मिथुन राशी. श्री गणेशाची दुसरी आवडती राशी मिथुन आहे. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. त्यांच्या कृपेने हे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. गणपतीच्या कृपेने या राशीच्या लोकांना व्यवसाय किंवा शैक्षणिक क्षेत्रात मोठे यश मिळू शकते. या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी असते. बाप्पाच्या कृपेने हे लोक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी राहतात. हे लोक त्यांच्या राशीच्या चतुर्थ स्थानावर विराजमान आहेत. त्यामुळे या लोकांना सर्व सुख सुविधा मिळतील. तसेच हे लोक प्रॉपर्टी, घर आणि वाहन खरेदी करू शकतात. कार्यक्षेत्रात या लोकांची प्रगती होऊ शकते. या काळात या लोकांना चांगला लाभ होईल. या लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. आर्थिकदृष्ट्या या लोकांना फायदा होऊ शकतो. त्यांना मोठा धनलाभ होऊ शकतो. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी बुधाच्या सिंह राशीतील प्रवेशाने अनेक लाभदायी परिणाम पाहायला मिळतील. या काळात नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढ होईल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तसेच यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तसेच जर तुमचे प्रेमसंबंध चालू असतील तर तुम्हाला त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते.
कार्यक्षेत्रात मोठं यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. राजकारणाशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप चांगला आहे. तुमचे कोणतेही पद देखील मिळू शकता. नंबर 3, मकर राशी. गणपती बाप्पाला मकर राशीचे लोक खूप प्रिय असतात. हे लोक खूप मेहनती असतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने ते जीवनात खूप प्रगती करतात. हे लोक आपली सर्व कामे मोठ्या प्रामाणिकपणे करतात. मकर राशीच्या लोकांनी कोणतेही काम हाती घेतले की ते पूर्ण केल्यानंतरच त्यांचा मृत्यू होतो. श्री गणेशाच्या कृपेने हे लोक जीवनात खूप कीर्ती आणि वैभव प्राप्त करतात. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. या लोकांच्या गोचर कुंडलीच्या नवव्या भावात हा योग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचे नशीब उजळू शकते. तसेच या दरम्यान या लोकांचा आत्मविश्वास वाढू शकतो. ते कोणत्याही कामात यशस्वी होऊ शकतात. तसेच या लोकांना मेहनतीचे फळ मिळतील. या दरम्यान हे लोक लहान मोठी यात्रा करू शकतात. तसेच तुम्ही धार्मिक आणि मंगल कार्यात सहभागी होऊ शकता. या राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये यश मिळू शकते. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल.
मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. या काळात या राशीच्या लोकांचा भाग्योदय होऊ शकतो. तसेच या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. तसेच कामाच्या ठिकाणी सर्व कामात तुम्हाला यश मिळू शकते. तुमच्या आयुष्यात भरपूर आनंद मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली राहणार आहे. तसेच या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तसेच तुमचा आत्मविश्वासाच्या जोरावर खूप काही साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. या काळात नोकरी आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. तुम्हाला करिअरमध्ये अनेक नव्या संधी मिळतील आणि आर्थिक संपत्तीत अचानक वाढ होईल आणि तुमचा पगार वाढेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. व्यवसायात भरपूर फायदा होईल. तसेच जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. यावेळी तुमच्या वडिलांबरोबरचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. नंबर 4, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीचे लोक अतिशय आक्रमक मानले जातात. अशा परिस्थितीत गणपती बाप्पा या लोकांना रागावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. कोणत्याही समस्येत बाप्पा त्यांना एकटे सोडत नाहीत. या काळात गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांची अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या समस्या दूर होतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. आयुष्याला नवी दिशा मिळेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात काही अडचणी येतील. या राशीच्या लोकांचे अडकलेली कामे मार्गी लागतील. यांचे मन अध्यात्माकडे वळणार. हे लोक धार्मिक कार्यात सहभागी होतील. या लोकांची आर्थिक स्थिती सुधारू शकते. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. हे लोक त्यांच्या बहीण भावांसोबत चांगला वेळ घालवू शकतात. या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. तसेच हे लोक मित्रांबरोबर चांगला वेळ घालवू शकतील.
या लोकांचा समाजात मान सन्मान वाढेल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. अनेक दिवसांपासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनेक कामांमध्ये मोठं यश प्राप्त होऊ शकते. मुलाकडून कोणतीही आनंदाची बातमी तुमच्या कानी पडू शकते. या लोकांना करिअरमध्ये प्रगती आणि यश मिळू शकते. समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. नंबर 5, कुंभ राशी. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. या राशीचे लोकही गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. बाप्पा या लोकांना सदैव आनंदी आणि समाधानी ठेवतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हे लोक त्यांच्या मित्रपरिवारामध्ये अतिशय लोकप्रिय असतात आणि ते अगदी सहज सर्वांची मनं जिंकून घेतात. नेहमीच इतरांची मदत करणे आणि इतरांचा चांगला विचार करण्याची त्यांची सवय त्यांना गणपती बाप्पांचे लाडके बनवते. या काळात नव्या नोकरीची ऑफर मिळेल आणि कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. या काळात अनेकदा कुंभ राशीच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभ होतील. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. केवळ आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. शुक्र तुमच्या राशीच्या नवव्या भावात प्रवेश करत आहे, त्यामुळे यावेळी तुम्ही भाग्यवान असाल. त्याचवेळी या काळात तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात मानसिक यश मिळेल आणि अचानक पैसे मिळून अनेक योजना पूर्ण होतील. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच तुम्हाला भौतिक सुखाची प्राप्ती होईल आणि करिअरमध्ये अचानक चांगली प्रगती होईल.
आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. तसेच देश विदेशामध्ये यात्रा करू शकतात. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखाद्या परीक्षेत यश मिळू शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी.